नमस्कार रसिक श्रोते हो, महाराष्ट्रातील सर्वश्रुत कवी व गीतकार स्वर्गवासी ना.धों. महानोर यांचा आज जन्मदिन. त्यांच्याप्रती आदरांजली अर्पण करतो आणि त्यांची एक कविता सादर करतो. काही कळलंच नाही. <laughs> कसा संपला 6 पासून 60 वयापर्यंतचा हा प्रवास, कसा संपला 6 पासून 60 वयापर्यंतचा हा प्रवास, काही कळलंच नाही. काय मिळवलं, काय कमावलं, काय गमावलं, काही कळलंच नाही. संपलं बालपण गेलं तारुण्य, संपलं बालपण गेलं तारुण्य, केव्हा आलं ज्येष्ठत्व काही कळलंच नाही. काल मुलगा होतो केव्हा बाप आणि नंतर सासरा झालो. काल मुलगा होतो केव्हा बाप आणि नंतर सासरा झालो, काही कळलंच नाही. केव्हा बाबाचा आबा होऊन गेलो, केव्हा बाबाचा आबा होऊन गेलो, काही कळलंच नाही. कोणी म्हणतं साठी बुद्धी नाठी, कोणी म्हणतं हाती आली काठी. कोणी म्हणतं साठी बुद्धी नाठी, कोणी म्हणतं हाती आली काठी. काय खरंय काही कळलंच नाही. पहिले आई बापाचं चाललं, मग बायकोचं चाललं. पहिलं आई बापाचं चाललं, मग बायकोचं चाललं, मग चाललं मुलांचं. माझं कधी चाललं काही कळलंच नाही. बायको म्हणते आता तरी समजून घ्या. बायको म्हणते आता तरी समजून घ्या. काय समजू काय नको समजू, का कुणास ठाऊक, काही कळलंच नाही. मन म्हणतंय तरुण आहे मी, मन म्हणतंय तरुण आहे मी, वय म्हणतंय वेडा आहे मी. या साऱ्या धडपडीत केव्हा गुडघे झिजून गेले काही कळलंच नाही. झडून गेले केस लोंबू लागले गाल, झडून गेले केस लोंबू लागले गाल, लागला चष्मा, केव्हा बदलला हा चेहरा काही कळलंच नाही. काळ बदलला मी बदललो, काळ बदलला मी बदललो, बदलली मित्रमंडळीही. किती निघून गेले किती राहिले मित्र, काही कळलंच नाही.
कालपर्यंत मौज मस्ती करीत होतो मित्रांसोबत. कालपर्यंत मौज मस्ती करीत होतो मित्रांसोबत. शिक्का लागून गेला, काही कळलंच नाही. सून, जावई, नातू, पणतू आनंदी आनंद झाला. सून, जावई, नातू, पणतू आनंदी आनंद झाला. केव्हा हसलं उदास हे जीवन, काही कळलंच नाही. <laughs> भरभरून जगून घे जीवा, मग नको म्हणूस. भरभरून जगून घे जीवा, मग नको म्हणूस की मला काही कळलंच नाही. <laughs> धन्यवाद.